ही त्यांच्या पक्षाची विचारधारा आहे की दाऊद इब्राहिम, त्यानंतर हे असे जे अल कायदा, असे आरोप करायचे आणि मग त्यांनाच आपल्या पक्षामध्ये घ्यायचं आणि आपला पक्ष वाढवायचा. मला असं वाटतं की बहुतेक पुढल्या काही काळामध्ये दाऊदचे हस्तक वगैरे घेण्यापेक्षा डायरेक्ट दाऊदलाच घेऊन, हस्तक खूप झाले ना आता त्यांच्या पक्षामध्ये, आता एक दिवस प्रत्यक्ष दाऊद इब्राहिम इथे अवतरतील. दाऊद इब्राहिम, टायगर मेमन, हा त्यानंतर सलीम कुत्ता तर आलेलाच आहे, त्यानंतर ते अजून जे काही लोक आहेत, छोटा शकील, हे सगळे अधिकृतपणे त्यांच्या पक्षात सामील होतील आणि हिंदुत्वाचा प्रचार करतील. कारण त्यांच्या लोकांचं मगाशी बोलताना ऐकलं, त्यांनी आता हिंदुत्वाची विचारधारा स्वीकारलेली आहे, बरोबर. त्याच्यामुळे आता त्यांचा पक्ष सगळ्यांसाठी खुला आहे.
नाही, पण राऊतसाहेब, फक्त बडगुजर नाही तर बबनराव घोलप असतील किंवा अन्य भाजप शिवसेना युबीटीतले काही पदाधिकारी, नगरसेवक, असे अनेक अनेक जण गेलेले आहेत.
बघा, हे त्यांच्याबरोबर गेलेले जे लोक आहेत त्यांची यादी माझ्याकडे आली. हे सगळे फिरत्या रंगमंचाचे सदस्य आहेत. हे फिरत्या रंगमंच कशा फिरतो? बबनराव घोलप 2 महिन्यापूर्वी शिंदे गटामध्ये होते, आले, आधी शिवसेनेत होते. त्यांच्याबरोबरचे बहुतेक लोक हे मूळ शिवसेनेचे कमी आहेत. कधी मनसेमध्ये आहेत, कधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, कधी भाजपमध्ये होते आणि असे ते फिरत्या रंगमंचावर फिरत फिरत ते आता भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यांचं त्यांना लखलाभ आणि भाजपलाही लखलाभ ठरवलं.
राऊतसाहेब, पवार साहेबांचं एक महत्वाचं स्टेटमेंट येते दोन NCP एकत्र येण्यावर, असं ते म्हणत आहेत की संधी साधू लोकांना बरोबर घेणार नाही किंवा त्यांच्याबरोबर जाणार नाही.
तुम्हाला आठवत असेल, मीच हे बोललो होतो की शरद पवार साहेब हे विचारधारेचे पक्के आहेत. शाहू, फुले, आंबेडकर, यशवंतराव चव्हाण, प्रबोधनकार ठाकरे या विचारांवर त्यांची कायम श्रद्धा आहे. राजकारण सोडून द्या, या विचाराशी प्रतारणा करणारे ते स्वकीयांनाही माफ करत नाहीत. त्याच्यामुळे मला ठाम विश्वास आहे की जे भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन बाटले आहेत, अशा बाटलेल्यांना ते आपल्याबरोबर घेणार नाही.
सर, 1.5 तास त्यांना वाट पाहावी लागली या.
सर, बडगुजर बोलले, ज्यांनी अपमान केला त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवणार.
चांगली गोष्ट आहे.
त्यांना 2 तास त्यांचा प्रवेश रखडत ठेवला आहे.
मला बघा, भारतीय जनता पक्षाविषयी मला काही बोलायचं नाही. बडगुजर हे अनेक वर्ष आमचे सहकारी होते, हे मान्य करतो मी. आता त्यांनी त्यांचा मार्ग निवडलेला आहे ते आणि त्यांचा मार्ग, आता आम्ही कशा करता बोलायचं त्याच्यावर.
राऊत सध्या मनसे आणि शिवसेनेच्या युतीच्या चर्चा जोरावर आहेत, मात्र शिवसेना पक्ष हा मोठा आहे, त्यामुळे नेमका.